भारताचे महान क्रांतिकारक शहीद भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांच्या शहादत दिनाच्या पूर्वसंध्येला स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडिया यांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात शहीद स्मृती मशाल रॅली आणि अभिवादन सभा तसेच रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात आपले बलिदान देऊन स्वातंत्र्याची मशाल पेटवणारे शहीद भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांना शहादत दिनाच्या पूर्वसंध्येला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ येथे समता संघर्ष प्रेरणा भूमी वाय कॉर्नर ते विद्यापीठ गेट या दरम्यान शहीद स्मृती मशाल रॅली काढून अभिवादन करण्यात आले. संपूर्ण भारतीय उपखंडात 23 मार्च हा दिवस शहीद दिन म्हणून पाळला जातो. या निमित्ताने महान भारतीय क्रांतिकारक शहीद भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांना SFI Chhatrapati Sambhajinagar यांच्या वतीने अभिवादन करण्यात आले. या मशाल रॅली दरम्यान देण्यात आलेल्या विविध गगनभेदी क्रांतिकारी घोषणांनी विद्यापीठ परिसर दणाणून गेला होता. याप्रसंगी शहीदांच्या स्मृतींना उजाळा देत क्रांतिकारी गीतांचं सादरीकरण करण्यात आलं. तसेच या अभिवादन सभेस SFI माजी जिल्हाध्यक्ष डॉक्टर लोकेश कांबळे यांनी संबोधित केले. त्याचबरोबर या मशाल रॅलीसाठी SFIचे माजी विद्यार्थी नेते रमेश जोशी, अभिमान भोसले, सुनीता लोंढे, मारुती राऊत, जया राऊत, मनीषा बल्लाळ, अरुण मते यांची उपस्थिती होती. विद्यापीठातील विद्यार्थी विकास कल्याण विभागातर्फे रक्तदान शिबिराचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराला विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला आहे.